Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात पोलीस दादांवरच दादागिरी, ढाब्यावरील वादाचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल. अहमदनगर शहरातील एका पोलीस दादांवर एका व्यक्तीने दादागिरी केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यात पोलीस दलातील त्या कर्मचाऱ्याला समोरच्या व्यक्तीकडून शिवीगाळ केली जाते. हा वाद कशावरून झाला याचे कारण मात्र अद्याप स्पष्ट झाले नाही. जनतेचे रक्षक असलेल्या पोलीस दादांवरच अशी वेळ आल्याने खाकीचा दरारा संपल्याचे चित्र दिसत आहे. सदरचा हा व्हिडिओ नगर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील एका ढाब्यावरील असल्याचे दिसते.
ती नोकरी सोडून द्या, वैयक्तिक दुश्मनी घ्या माझ्या संग, मी काही करीन चला.
वैयक्तिक दुश्मनी काय?
वैयक्तिक दुश्मनी तुम्ही यांना काही काही सांगा.
काय सांगितलं मी? काय बोललो तुम्हाला?
काय सांगितलं आता?
काय बोलणंच नाही झालं.
काय सांगितलं काय आता?
काहीच बोलणं नाही झालं.
माया नादी नका लागू फक्त.
आमच्या दोघांचं काहीच बोलणं नाही झालं.
नाही, माया नादी नका लागू. मी चांगल्या चांगल्याला काम लावणार आहे.
आमच्या दोघांचं काहीच बोलणं झालं नाही.
मायावर पण 307 दाखल, मी इतका भयानक आहे ना, कमाई ना, मी चांगल्या चांगल्याला कोली तर
आमच्या दोघांचं काहीच बोलणं झालेलं नाही. आमच्या दोघांचं काहीच बोलणं झालेलं नाही.
मी काय सांगतो, बोलणं नाही आलं. तुम्ही जाऊन सांगितलं जाऊ ते आले धोरण माझा काही संबंध नाही. तुम्ही मोकर भांडणं देऊन लागू राहिलेत.
काय बोललो तुम्हाला? काय बोललो तुम्हाला?
तुम्हाला बघायचं असलं तुम्ही बघा आणि तुम्ही रातभर थांबून दाखवा. काय मी पण दाखवीन तुम्हाला.
बाळू, मी काय म्हणतोय?
नाही नाही, मी तुमच्यामुळे फक्त शांत, मी काय बोललो फक्त तुम्हाला एक दोन शब्द सांगितले म्हणून तरी तो माणूस कबूल होईना ना.
बाळू, मी काय म्हणतो तुला? मी तुला काय म्हणतोय? मी तुला काय म्हणलो?
चोरे सारे चोरच करतात बायपासला, काय करतात? सारे चोरच करतात.
मी तुला काय म्हणलो?
काय हा याच्या काय शब्द बाय होता का माझा? काही सांगतो आपला एका दोन लावितो. हा चला ये, तुला काय करायचं वाकडी कर माहिती, चल पळ याला पळ. माझ्या शब्द पाहिजे नाही परत तुला आत्ता सांगतो. काय तुला काय म्हणलं? तो संग बोललो तो एक शब्द तरी मी तुझ्या संग एक शब्द तरी बोललो तो मी? काय बोललो तो तुझ्या संग? तुझ्या संग बोललो तो मी काही?
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.